तर तुम्हा सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आज इथे ना मी तुम्हाला Fridge कसा साफ करायचा ते दाखवणार आहे. कारण का Fridge साफ करताना काही आपण चुका करतो, या चुका करू नका, यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण का मी सुद्धा या चुका केलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू करत राहा. चला तर मग पटकन Fridge साफ करण्यासाठी घेऊया. तर पहा, इथे मी सकाळी उठल्यानंतर Fridgeचं जे आतलं बटन आहे ना ते बंद करून ठेवलेलं होतं, म्हणजे Fridgeमधला बर्फ वितळण्यासाठी. तर आता यातली वायरसुद्धा काढलेली आहे आणि थोडा थोडा बर्फ यामधला वितळायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता यातली भांडी मी पूर्णपणे काढून घेते. त्या अगोदर भांडी काढण्याच्या अगोदर यामध्ये जेवढं साहित्य आहे ना Fridgeमध्ये ठेवलेलं ते मी सर्व बाहेर काढून घेणार आहे. तर मी इथे तुम्हाला एक ट्रेसुद्धा दाखवते. फ्रीझरच्या खाली एक ट्रे होता ना, त्यामध्ये मी वाटण वगैरे ठेवायची, तर तो ट्रेसुद्धा तुटलेला होता. तर फ्रीझरच्या खालच्या ट्रेमध्ये जास्त करून काही ठेवत जाऊ नका. तर आता सर्व बाटल्या वगैरे मी Fridgeमधलं साहित्य काढून घेते बाहेर आणि सर्व भांडी आता मी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर मी जास्त बाटल्यासुद्धा ठेवल्यामुळे बाटल्यांच्या साईडचं जे स्टँड असतं ना ते सुद्धा इथे तुटलेलं आहे. बाटल्यांचा लोड जास्त झाला, बाटल्यासुद्धा खूप ठेवलेल्या होत्या मी Fridgeमध्ये. आता कमीच ठेवते, 2 किंवा 3 ठेवते फक्त बॉटल. आता हे सुद्धा सर्व काढून घेतलेलं आहे आणि मसाले वगैरे ठेवते, कारण का मसाले बाहेर ठेवले ना की मसाल्याला टोके वगैरे लागतात, यासाठी जास्त करून मी Fridgeमध्येच ठेवते. काही सॉस वगैरे असतात ना ते सुद्धा मी Fridgeमध्ये ठेवते, म्हणजे खराब होत नाहीत यासाठी. तर इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून ठेवलेला, तो सुद्धा या चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला होता. आणि इथे लिंबाचं लोणचं बनवलेलं होतं मी. हे तुम्ही माझ्या पाककला यूट्यूब चॅनलवरती जाऊन यांचे व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये लिंबाचं लोणचं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची झणझणीत असा ठेचा कसा बनवायचा याचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या पाककला यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. म्हणजे माझ्या पाककलाच्या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओ आहेत ना, माझ्या रेसिपीच्या व्हिडिओ, त्या सर्व तुम्हाला दिसतील यासाठी. आता मी यामध्ये मसालेसुद्धा ठेवून घेतलेले आहेत. मसाले जास्त करून मी Fridgeमध्ये ठेवते. लाल मसाला, हळद वगैरे, गरम मसाले हे सर्व Fridgeमध्ये ठेवते. मग बाहेर कसे खराब होतात ना यासाठी Fridgeमध्ये ठेवून घेते मी.
कोकमसुद्धा फ्रीजमध्येच ठेवलेली होती. जर कोकम बाहेर ठेवली तर बुरशी लागते यासाठी. आणि इथे मी शिमला मिरची वगैरे आणून ठेवलेली होती, तीसुद्धा अशीच टाकून ठेवलेली होती, कारण का या गुरुवारी मार्केटमध्ये गेलेली त्यावेळेला मी शिमला मिरची आणून ठेवलेली होती. म्हटलं Fridge साफ करायचं आहे, Fridge साफ केल्यानंतरच सर्व चांगलं सेट करून ठेवीन, यासाठी अशीच वरती मी या काचेवरती ठेवून दिलेली होती. आता सगळ्या भाज्या आहेत ना त्या मी या ट्रेमध्ये घालून घेते. तोपर्यंत बाकीची जी फ्रीजमधली भांडी आहेत ना ती आता मी इथे घासून घेणार आहे. तर आता यातलं सर्व साहित्य मी काढून घेतलेलं आहे. मी नेल पेंट वगैरे जास्त करून फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे नेल पेंट घट्टसुद्धा होत नाही आणि कडक होत नाही, यासाठी फ्रीजमध्ये ठेवली की भरपूर वर्ष टिकते. आणि इथे ना मी दुधाचा मसाला आणलेला, तर आम्ही स्मार्ट बाजारमध्ये गेलेलो होतो, तर मला वाटलं ही केसरची डबी आहे म्हणून मी केसर समजून घेऊन आलेली, पण खोलल्यानंतर पाहिलं तर हा दूध मसाला होता. तर पाहू शकता हे परवा आम्ही गेलेलो स्मार्ट बाजारमध्ये, तिथून हे फ्रेंच फ्राईज आणलेले, ते फ्रीझरमध्ये ठेवलेले होते. बटर चीज हे सर्व फ्रीझरमधलं आता काढून घेते बाहेर. हे पहा, हर्षने इथे शिट्टी पण टाकून ठेवलेले, काय पण टाकून ठेवतो फ्रीझरमध्ये. तर पहा या फ्रीझरमध्ये किती बर्फ जमा झालेला आहे पाहू शकता. इथे ज्या वेळेला मी एक वर्षाला Fridge साफ करायला घेतलेली त्यावेळेला मी काय केलेलं, मला घाई गडबडीमध्ये Fridge साफ करायचा होता आणि यातला फ्रीजचा आहे ना तो मी बंदसुद्धा केलेला नव्हता. तर मी काय केलं, हा फ्रीजमधला बर्फ काढण्यासाठी आहे ना सुरीने ना हा बर्फ असा काढत होती. यामध्ये अशी सुरी रुतवली या बर्फामध्ये आणि हा बर्फ काढत होती. तर यातला गॅस आहे ना तो पूर्णपणे निघून गेला आणि Fridge कूलिंग व्हायची बंद झालेली होती. तर जी मी चूक केली ना ती तुम्ही Fridge साफ करताना करू नका, यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यावेळेला तुम्हाला Fridge साफ करायचं असेल ना तर फ्रीजच्या इथे फ्रीझरच्या साईडला इथे असं बटन असतं, ते बटन ना असं प्रेस करायचं, म्हणजे ते आतमध्ये गेलं ना की याची कूलिंग आहे ना ती कमी होते आणि यातला बर्फ वितळण्यास मदत होतो आणि बर्फ लगेच वितळला जातो. तर Fridge साफ करायच्या अगोदर आपण हे काम करायचं आहे, त्यानंतरच Fridge साफ करायला घ्यायचं आहे. तर पहा हे मी बंद करून ठेवलेलं, पण अजूनही ह्या फ्रीजमधला बर्फ काही वितळलेला नाही आहे. तोपर्यंत आता बाकी सर्व राहिलेली मी यातली फ्रीजमधली भांडी घासून घेते. तर पहा एवढा असा Fridge खराब झालेला होता. तर दर महिन्याला साफ करायला लागतो. मुलगा लहान असल्यामुळे त्यामध्ये काही चॉकलेट वगैरे खाऊ वगैरे असंच टाकून ठेवतो यासाठी. तर आता या फ्रीजमधली भांडी घासून घेते. आणि हा जो खालचा ट्रे आहे ना फ्रीझरच्या खाली असा ड्रॉवर असतो, त्यामध्ये सुद्धा जास्त काही डबे वगैरे ठेवू नका, कारण का ज्या वेळेला कूलिंग होते ना त्यावेळेला ह्या साईडने हे पहा असा बर्फ जमा होतो, दाखवते मी तुम्हाला इथे.
हा बघा, खालच्या साईडने असा भरपूर बर्फ जमा होतो. मग आपण जर या ट्रेमध्ये कोणती वस्तू ठेवली ना तर पाहू शकता इथे या ट्रेमध्ये कोणता डबा वगैरे ठेवला तर त्या डब्यावरती बर्फ चिकटला जातो. आणि इथे एक वायर आहे, दाखवते. हे पहा, ही एक वायर आहे ना, त्याला हा बर्फ चिकटल्यामुळे आपला इथला बल्बसुद्धा जातो. जो फ्रीजमध्ये बल्ब असतो ना तो सुद्धा जातो, कारण का हा बल्ब आहे तो मी 5-6 वेळा चेंज केलेला आहे एका वर्षात. तर त्याचं कारण आता मला समजलेलं आहे, कारण का मी या ड्रॉवरमध्ये इथे जो ड्रॉवर लावलेला असतो ना त्यामध्ये मी मसाल्याचा डबा ठेवायची, म्हणजे 15 दिवसासाठी जो वाटण बनवून ठेवायची ना मी तो डबा यामध्ये ठेवायची. तर हा बर्फ असतो ना तो आणि मसाल्याचा डबा असा चिकटला जायचा आणि ज्या वेळेला मी ओढायची ना त्यावेळेला ही वायर आहे ना ती हलायची, त्या वायरीमुळे माझे बल्ब खराब व्हायचे. तर याचं कारण मला आता समजलेलं आहे. तर आता यापुढे मी यामध्ये कधीच वाटणाचा डबा वगैरे ठेवणार नाही. आणि हे सुद्धा तुटलेलं आहे, पाहू शकता. वरचा बर्फाचा जास्त लोड झाल्यामुळे हे सुद्धा तुटलेलं आहे ड्रॉवर, हे पहा. त्यामुळे मी या दोन चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही कधीच करू नका Fridge साफ करताना. आता सर्वात अगोदर मी इथे भांडी सर्व काढून घेतलेली आहेत, सामानसुद्धा काढून घेतलेलं आहे फ्रीजमधलं. आता ही भांडी चांगली स्वच्छ धुवून घेते आणि उन्हामध्ये सुकवून घेते. तर आता या फ्रीजमधली भांडी स्वच्छ करण्यासाठी मी इथे स्पंजचा काता वापरणार आहे. जास्त करून आपल्याला स्पंजच्या कात्याने ही भांडी चांगली घासून घ्यायची आहेत. यासाठी आहे ना स्प्रिंगचा वगैरे काता वापरू नका, नाहीतर या काचेवर वगैरे रॅशेस पडतात यासाठी. आता ही भांडी चांगली मी घासून घेते आणि उन्हामध्ये सुकवून घेते. तर पाहू शकता इथे बाहेरच मी खुर्चीवरती भांडी मांडून ठेवलेली आहे सुकण्यासाठी. आणि एका साईडला इथे मी व्हिडिओसाठी वर्षभरासाठी कोथिंबीर कशी स्टोअर करून ठेवायची तर ती इथे कोथिंबीर मी सुकत घातलेली होती. आता सर्वात अगोदर Fridge साफ करण्या अगोदर इथे मी सुक्या कपड्याने चांगला अगोदर Fridge पुसून घेणार आहे. म्हणजे यामध्ये मसाला वगैरे असेल ना, पाणी वगैरे असेल ते पूर्णपणे बाहेर काढून घेतलेलं आहे. तर एखादा कॉटनचा कपडा वगैरे घेऊन अशा पद्धतीने पुसून घ्यायचा आहे. आता ड्रॉवरच्या खाली एक होल होता ना तो पूर्ण चॉकअप झालेला, त्यामध्ये ना घाण वगैरे साचलेली होती. त्यामध्ये बोट घालून मी चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी साचत होतं आणि पाणी तेच बाहेर येत होतं, तर ते स्वच्छ करून घेतलं. आता Fridge साफ करताना सुद्धा मी हा स्पंजचाच कात्या वापरणार आहे. तर स्पंजच्या कात्याला मी साबण लावून घेतलेला आहे आणि हा Fridge चांगला असा घासून घेणार आहे आता. म्हणजे यावर ते आपले तेलाचे वगैरे डाग पडतात, जेवण वगैरे ठेवतो उरलेलं तर त्याचे डाग वगैरे पडतात, यासाठी चांगलं घासून घ्यायचं आहे. घासल्यानंतर मी पुन्हा चांगल्या कपड्याने हे पुसून घेणार आहे.
पाण्याने हा कपडा स्वच्छ करायचा आहे आणि पुसून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा Fridge मी क्लीन करून घेतलेला आहे, पण फ्रीझर अजून क्लीन केलेलं नाही, कारण का त्यातला बर्फ वितळलेला नव्हता. तर पाहू शकता बर्फ यातला वितळलेला आहे, पूर्णपणे निघालेला आहे. पहा इथे. आणि ड्रॉवरच्या खाली जो बर्फ होता ना तो सुद्धा निघालेला आहे. तर आता यातले दोन्हीतले बर्फ काढून घेते आणि ट्रे आणि हा ड्रॉवर आणि हा फ्रीझर चांगला स्वच्छ करून घेते. तर पाहू शकता यासाठी आपल्याला फ्रीझर अगोदर बंद करून ठेवायचा आहे Fridge. आता हे वरचे दोन्ही सेक्शन साफ करून घेतलेले आहेत. आता जी भांडी मी सुकत ठेवलेली होती बाहेर, चांगली सुकलेली आहेत, ती घेऊन आलेली आहे आता मी आणि ही फ्रीजमध्ये सेट करून घेणार आहे. आणि हे फ्रीजवरचं जे साहित्य आहे ना ते मी दुपारनंतर जेवण वगैरे झाल्यानंतर साफ करणार आहे, कारण का यावरती आमचा देवारा असल्यामुळे फ्रीजच्या कवरवरती इथे अगरबत्तीचं वगैरे हे सांडतं, फुलं वगैरे पडतात, तर यासाठी हे मी दुपारनंतर स्वच्छ करणार आहे. पहा इथे मी सर्व Fridge साफ करून घेतलेला आहे आणि यामध्ये सर्व वस्तू व्यवस्थित अशा लावून ठेवलेल्या आहेत. इथे जो फक्त भाजीचा ट्रे असतो ना तो मला स्वच्छ करायचा आहे. तर पहा इथे एवढ्या वस्तू मी अशा मांडून ठेवलेल्या आहेत. मसाले वगैरे आहेत ना ते मी फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे चांगले राहतात. पाहू शकता इथे नेल पेंट पण फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे कडक होत नाही नेल पेंट. हे पहा, हे आम्ही आणलेलं स्मार्ट बाजारमधून फ्रेंच फ्राईज वगैरे आहेत, ते फ्रीझरमध्ये ठेवून दिलेले आहेत. बटर आहे, चीज आहे, हे सर्व ठेवून दिलेलं आहे. आणि फ्रीजमध्ये तुम्ही बोलाल आता लाईट नाही आहे, तर माझा बल्ब गेलेला आहे. मी तुम्हाला जसं की बोलली की या ड्रॉवरमध्ये मी वाटणाचा डबा ठेवते, त्यामुळे वरचा जो बर्फ आहे ना तो वाटणाचा डबा आणि बर्फ एकत्र येऊन असं ब्लॉक झालेलं होतं, त्यामुळे इथली वायर आहे ना ती हललेली होती, त्यामुळे माझे 2-3 बल्ब खराब झालेले आहेत. आता हा 2 दिवसापूर्वीच खराब झालेला आहे, तो नवीन लावून घ्यायचा आहे. तर मी आता Fridge चालू करून हे सर्व लावून घेतलेलं आहे. आता हा भाजीचा ट्रे आहे तो चांगला स्वच्छ करून घेते घासून वगैरे. तर इथे भाज्यांचा ट्रे आता मी स्वच्छ करून घेणार आहे. यामध्ये मी कोको पावडर ठेवून घेतलेली, मिरच्या होत्या आणि थोडीशी सुकी मच्छीसुद्धा होती. सुकी मच्छीला बाहेर ठेवली ना तर मुंग्या येतात, यासाठी मी यामध्ये ठेवून घेतलेली होती. आता हे सर्व मी काढून घेते आणि हा ट्रेसुद्धा चांगला धुवून घेते आणि फ्रीजमध्ये सेट करून घेते. तर मग आजचा व्लॉग हाच होता. मग ज्या मी चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही करू नका, यासाठी हा व्हिडिओ मी इथे तुम्हाला बनवून घेतलेला आहे तुमच्यासाठी. चला तर मग उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.